नमस्कार, मी आज तुम्हाला बटाट्याची भाजी दाखवणार आहे. ही बटाट्याची भाजी सुकी आणि शिजवलेली दाखवणार आहे. तर ही भाजी अनेक पदार्थासाठी उपयोगाला येते, जसे की बटाटे वडे, आलू पराठा किंवा पोंगा आलू वडे करताना पण हे करतात. पोंगा आलू भजी पण मी त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे ही भाजीमध्ये ही भाजी प बऱ्याच ठिकाणी उपयोगाला येतात. तर तुम्ही ते ही भाजी समोशासाठी सुद्धा उपयोग येते. तर तुम्ही ते ही भाजी करून पहा आणि विविध ठिकाणी उपयोग करून पहा. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे मोहरी, जिरे, हळद, धनेजिरे पावडर, लाल तिखट. तुम्ही लाल तिखट हे वापरू शकतात किंवा हिरवी मिरचीचे ठेचा पण वापरू शकतात. मीठ, तेल, मिरचीचे तुकडे, लसूण अद्रक वाटलेला आहे, कांदा कट केलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबू आणि शिजवलेले बटाटे. तर आता सर्वप्रथम आपण तेल तापून घेऊयात आणि आपण ह्याला बटाट्याची भाजीला फोडणी टाकून घेऊयात. तर सर्वप्रथम आपण ह्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात. मोहरी, जिरे, लसूण अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरचीचे तुकडे, हळद आणि कांदा टाकून घेऊयात. कांदा आपण छान परतून घेऊयात. जर आलू पराठे करायचे असेल तर ही भाजी स्मॅश करून घ्यायची, समोसे करायचे असेल तर ही भाजी स्मॅश करून घ्यायची. तर ही कांदा जो आहे तो आपण परतून घेऊयात. कुणाला ठेचा आवडत असेल तर ठेचा टाकू शकतात, मिरच्याचे तुकडे आवडत असेल तर मिरच्याचे तुकडे टाकू शकतात किंवा लाल तिखट आवडत असेल तर लाल तिखट पण टाकू शकतात. ह्या भाजीपासून अनेक पदार्थ पण छान छान होतात. तर ही भाजी जी आहे ते नक्की करून पहा. जर आपल्या घरी भाजी कोणती नसेल तर ही शिजवून भाजी सुद्धा आपण चपातीसोबत, पराठ्यासोबत खाऊ शकतो. आता कांदा हा परतून झालेला आहे. आपण त्यामध्ये शिजवलेले जे बटाटे आहेत ते आपण टाकून घेऊयात आणि मीठ टाकून घेऊयात. कोणाला जर ह्यामध्ये लिंबू आवडत असेल तर लिंबू पण टाकून घ्यायचं. मी यामध्ये ह्या भाजीमध्ये लिंबू पण टाकणार आहे. ही भाजी जी आहे ते बांबू स्टिक म्हणून एक पदार्थ आहे, त्यामध्ये तर ही भाजी अतिशय छान लागते. तर मी त्याचा पण व्हिडिओ केलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकतात. त्या व्हिडिओचं नाव आहे बांबू स्टिक. आता आपण ही भाजी छानपैकी हलवून घेऊयात. दोन मिनिटासाठी आपण झाकून ठेवून शिजवून घेऊयात.
यावर मी लिंबू आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोणाला जर ह्यामध्ये उडदाची डाळ आवडत असेल तर उडदाची डाळ पण टाकू शकतात. तर ही झाली अनेक पदार्थासाठी बनवणारी एकच आणि खमंग आणि छान भाजी. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद. मी जे हे व्हिडिओ केलेले आहेत ते प्रत्येक व्हिडिओ पहा. हे व्हिडिओ अतिशय छान तर झालेलेच आहेत, पण पदार्थ पण त्याची टेस्ट अतिशय छान झालेली आहे. तर तुम्ही हे व्हिडिओ नक्की पहा आणि नक्की पदार्थ हे करून पहा.